विधानसभा निवडणुकीच्या अगोदर राज्यभरातील जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार विना अनुदानित शिक्षकांसाठी राज्य शासनाने एक महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलेला होता आणि त्यामुळे शिक्षकांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण होतं. मात्र चार महिने उलटून गेल्यानंतर सुद्धा अजूनही त्या निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. राज्य सरकारकडून टप्पा अनुदान घेत असलेल्या खाजगी अंशतः अनुदानित शाळांना वीस टक्के अनुदानाचा वाढीव टप्पा निधीसह मंजूर झाला आहे. त्याची जून दोन हजार चोवीस महिन्यापासून अंमलबजावणी करण्याचा शासन निर्णय झाला. याचा राज्यातील एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. मात्र हिवाळी अधिवेशनात आर्थिक तरतूद न झाल्याने विना अनुदानित शिक्षकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. राज्य सरकारने दोन हजार एकपासून कायम विनाअनुदानित तत्वावर शाळांना मान्यता दिली आहे. त्यानंतर दोन हजार नऊला कायम शब्द वगळण्यात आला. विनाअनुदानित शिक्षकांनी आंदोलने, मोर्चे काढले. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये अनेक शाळांना अनुदानाचा पहिला टप्पा मिळाला. त्यानंतरही शिक्षकांना वाढीव अनुदानासाठी संघर्ष करावा लागला. एक ऑगस्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये शिक्षकांनी राज्यव्यापी पंच्याहत्तर दिवसांचे बेमुदत आंदोलन केले. अडीच वर्षांच्या महायुती सरकारच्या काळात निवडणुकीच्या काही दिवस अगोदर चौदा ऑक्टोबरला शिक्षकांच्या वेतनवाढीबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. मात्र विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने निर्णयास स्थगिती देण्यात आली. महायुतीचे सरकार सत्तेवर येताच राज्यातील विनाअनुदानित शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वीस टक्के अनुदान टप्पावाढ देण्यासंदर्भात निर्णय झाला आहे. यानुसार खाजगी अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, तुकड्या वर्ग, अतिरिक्त शाखा व त्यावरील एकोणपन्नास हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी अनुदानाच्या विविध टप्प्यावर म्हणजेच वीस टक्के, चाळीस टक्के व साठ टक्के वेतन अनुदान घेत आहेत. त्यांना पुढील अनुदानाचा टप्पा मंजूर करण्यात आला आहे.